महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं येताना आता ट्रकाचे ट्रका लोक भरून आणायला लागले. तुम्ही सांगत आहे का नाव? उगाच पैसे घालीत काय करते, समाज मोठा करा, तिला सोडून आणि छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं लई इमानदारी पळत होतं काय मग. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार. उद्यापासून पाणी सुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे मला तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा, शांत बसा. आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित झालं, नाही तर आम्हाला माहित नाही. काल जर मुख्यमंत्र्याच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिले की तातडीनं मार्ग काढा, तर मग ज्यांना सांगितले ते का काढत नाही? ते तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित झालं. त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीने हा मार्ग काढा, हे का काढत नाही? आता बैठक सुरू असेल, हे बैठक यांच्या हमेशा सुरू असते, दिली भंगार येते नुसत्या बैठक. मार्ग काढून लोकांचे मन जिंकायचे गरिबाचे, ते सोडून देते.